वर तोहा विठ्ठल बरवा बरवा तोहा विठ्ठल बरवा.
पाहिले पायी परतोनी,
तुका म्हणी निवांतराई,
तुका
तुका म्हणी निवांतराई. कोणी पाहिले पाही परतोनी,
पाहिले पाही परतोनी, पाहिले पाही परतोनी, पाहिले पाही परतोनी, पाहिले पाही परतोनी.
आता कैसे जाऊ घरा,
आता कैसे जाऊ घरा,
आता कैसे जाऊ घरा,
आता कैसे जाऊ घरा. लौकिक बरा लौकिक, लौकिक बरा लौकिक, बरा लौकिक, बरा लौकिक. जाऊ जाऊ घरा आता कैसी.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. पाऊली शाणे सद्गुरु श्री गजानन महाराज, समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज, परमहंस मोहम्मद खान महाराज. गण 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 ओ गण गण.
तीर्थाचे प्रासन करिता, तीर्थाचे प्रासन करिता, मुखी
गजाननाने क्षणात पुसले.
चला जाऊया,
आनंदाच्या पावर ध्याने गजाननाचा संकटदारी. माझं परमभाग्य मला वाटतं, दरवर्षी काल्याचे कीर्तन होतात, नाही होत असं नाही, पण यावर्षी थोडंसं विशिष्ट आहे. दरवर्षी महाराज पाठीकडून ऐकत होते, यावर्षी समोरून ऐकत आहे. विठ्ठल विठ्ठल. तुकोबाराय स्वतः म्हणतात, भगवंताचे जे जे अवतार झाले त्या त्या अवतारात मी होतो. अर्थात तुकोबाराय ज्या ज्या अर्थी जर गवळणीची व्यथा या ठिकाणी मांडताय तर जगद्गुरु तुकोबाराय त्या ठिकाणी होतात होते. याचं उत्तर तुकोबाराय देतात ना, जे जे झाले अवतार. तुकोबाराय गोकुळातच होते आणि गोपाळाच्या वेशातच होते, दुसऱ्या वेशात नव्हते महाराज. वानर गोवळ गाई सवे घेऊनही फिरत असो, तुकोबारायच एका ठिकाणी प्रमाण आहे. विठ्ठल तुकोबाराय म्हणतात, हरिणी माझे हरिले चित्त, त्यामुळं काय झालं, भार वित्त विसरले. आता आपलं उलट झालं याच्या, त्या गवळणीचं चित्त त्या हरीनं हरलाय. कारण की हरी या शब्दाचा मूळ जर अर्थ पाहिला, हर इति हरा, जो चित्ताचं हरण करून घेतो, जो दुःखाचं हरण करून घेतो, त्याचंच नाव हरी आहे महाराज, दुसरं काही नाही. आणि चित्त हरण करायला तेवढी भक्ती आपली पाहिजे. आपली भक्ती कशी आहे? मी मगाशीच बोलून गेलो, अंगात आला देव नाही, एवढं सोपं आहे काय? हम्म. देव सर्वेच करताय, देवाची प्राप्ती प्रत्येकाला करायची आहे, पण देव प्राप्त ज्या साधना होत आहे ते साधन आपण विसरून गेलोय. विठ्ठल विठ्ठल. यात्रा आणि जत्रा यातला फरक समजा. जत्रा म्हणजे जत्रा, जत्रा जत्रा जत्रा. यात्रा म्हणजे या त रा या त रा या त रा, या ठिकाणी या आणि तरुण जा. विठ्ठल. पंढर येतात, मनोमार्गे गेला तो तेथे, आणि ती गाय आल्यावर मग आता काय खेळ मुळा वापरता, खांदी भार भोटी भूक, आता काय खेळायाचे सुख.
सात दिवसांमध्ये श्रीमद भागवत कथा महापुराण यज्ञ या ठिकाणी होता. त्यानंतर रोज सायंकाळी साडेनऊ ते साडेबारांनी सुद्धा आमच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा विचारून वाढावं, जेणेकरून अन्न आपलं वाया जाणार नाही.
राजा गणोरी मोहम्मद खान बाबा.
करतो की असाच आशीर्वाद या सगळ्या अमरावती जिल्ह्यावर महाराजांचा असावा आणि आपल्या सगळ्या भक्तांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असू द्यावा.
अजी संत की पूरी तपस्या संत के ही बाद है, जो भक्त उनके है सही वही कर सके आबाद है. जहाँ संत की होगी समाधि, जहाँ संत की होगी समाधि, धन्य वही स्थान है. निर्मल बने वातावरण जहाँ शांति को आभान. नाम घेऊ नाम विठोबाला वाहू, नाम विठोबाला वाहू, नाम विठोबाला वाहू. जय जय पांडुरंग हरी, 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 जय जय विठ्ठल रखुमाई विठोबा, जय जय विठ्ठल रखुमाई विठोबा, जय जय विठ्ठल रखुमाई विठोबा. आम्ही दैवाचे दैवाचे, आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे, आम्ही दैवाचे दैवाचे, आम्ही दैवाचे दैवाचे.
राम सिया राम सिया राम जय जय राम. हो रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम. ओ हो रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. राम सिया राम. उपाय करून घ्या, याच्याकरता यात्रा आहे का? जेवण करून चालल्या घराकडे, म्हणजे पुढच्या वर्षी तयार जेवाले जेवण नाही वय हे जेवण काय हे काय म्हणते याले?
महाप्रसाद. आणि त्या प्रसादाचा तुम्हाला प्रतिसाद घ्यायचा असेल, चांगले विचार प्राप्त करायचे असेल, ते विचार रुजवायचे असेल, खरे माणसं बनायचे असेल तर कीर्तनाची समाजाला गरज आहे. इथंच ते माणसं बनतात. माणसं बनायची फॅक्टरी आहे का कुठं? कंपनी आहे काय? इथं वाईट माणसं घालून द्या पण चांगले घालून घ्या ऐकून म्हणून या टपातून घालून द्या आणि त्या टपातून काढून घ्या. आहे का अशी कंपनी कोणती नाही. मानव का धर्म क्या है, मिलती है राह जिसमें, चाहता भला सभी का, मंदिर यह हमारा, मतभेद को भुला है. आणि मोहम्मद खान बाबाचं मंदिर आहे. लोक म्हणजे महाराज मोहम्मद खान बाबा मुस्लिम धर्माचे. हो, मुस्लिम धर्माचे. मग सर्वेले सर्वेले सर्वासी वाह येथे आओ कोई भी धर्मी, आओ कोई भी पंथी, आओ कोई भी धर्मी, आओ. राजे आले किती गेले, त्यांचे कायदे नष्ट झाले, खर्चाचे दरबार उजाडले, पण राज्य चालले संताचे. मोहम्मद खान बाबाची कृपा तुमच्या गावावर आहे. रवींद्रनाथ हे आपले खरे देव आहे. आता आपली कोणती हाक असून ते त्याच्याबद्दल.
टेंडर प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे, पण प्रयत्न करू आपण आचारसंहितेच्या पहिले किंवा आचारसंहितेनंतर, म्हणजे दिवाळीनंतरही काम चालू शकते. पण पन्नास लाखाचं मोठं सभागृह त्या तिकडे तिथं आपण बांधणार आहे. पुढच्या वेळेस पाणी जरी आलं तर जेवण त्या हॉलमध्ये झालं पाहिजे. मंगेश भाऊ, आशिष भाऊ आणि.